आला होता. आमचा छत्रपती शिवबा घोड्यावर बसून गेला होता. त्या गोवळकोंड्याच्या कुतुबशहानं पाहिलं आणि सहज म्हणला, राज, मला वाटतं तुम्हाला हत्ती पाळायची ऐपत नाही. आमचा राजा कशावर बसला होता? आणि त्यानं राजांचा अपमान केला. पण राजा जबाबदार आहे महाराज. राजानं जबाबदारीनं उत्तर दिलं, कुतुबशाह, तुला वाटतं मला हत्ती पाळायची ऐपत नाही, मला हत्ती पाळायची गरज नाही का हो राजे? ते म्हणले, माझा एक एक मावळा तुझ्या हत्तीच्या बाळाचा आहे, हत्ती पाळायची गरज काय? काय गरज होती? म्हणले, माझ्या एका मावळ्या तुझ्या हत्तीची ताकद आहे. तो कुतुबशाही हुशार, त्यांनी राजाच्या वाक्य डोक्यातच ठेवलं. म्हणले, अशी बोलणी झाली, तिथं खेळ रमले होते मैदानी, बालाफेक झाली, तलवारबाजी झाली, सगळे खेळ झाले. आणि ज्या वेळेला त्या कुतुबशानं मदिरा पाजून एक हत्ती रणांगणात सोडला आणि राजानं म्हणतो, राज, ओ राज, ओ राज, आमचा हत्ती तयार आहे, तुमचा हत्ती पाठवा. होता का हो आपल्या राजा का हत्ती मंडळी? राजानं वाटलं आता काय करायचं, पण मी तर म्हणून गेलो.